हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याच वेळा घरी इडली केल्यावरती म्हणावी अशी मऊ होत नाही किंवा ती पांढरी शुभ्र होत नाही, त्याला जाळी पडत नाही, राठ होतात किंवा चपट्याच होतात. भरपूर कारणं असतात आणि त्याच्या मागचं रिझन काय असतं किंवा ह्यामागे आपण काय केलं पाहिजे, अगदी सोप्या सोप्या गोष्टी असतात ज्या आपल्याला माहीत नसतात. त्याचप्रमाणे चटणी जशी बाहेर मिळते गाडीवरती तशी कशी करायची, अगदी परफेक्ट अशी रेसिपी मी चटणीची सांगणार आहे. त्याचबरोबर सांबरची सुद्धा अगदी परफेक्ट रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे, तेही अगदी सोप्या पद्धतीने, पण तीच चव आणि झटपट कसं करू शकता सांबर ते सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. हाय मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अगदी परफेक्ट मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र इडली कशी करायची ते पण सोड्याचा जरासुद्धा वापर न करता जाळीदार इडली कशी करायची हे दाखवणार आहे. या वाटीने मी 3 वाटी तांदूळ घेतले ते, त्याच वाटीने 1 वाटी उडदाची डाळ घेतली आहे आणि त्याच वाटीने 1 वाटी पोहे घेतले ते. प्रमाण सेम ठेवायचं. तुम्ही जर ग्लासाने घेताय तर 3 ग्लास तांदूळ, 3 ग्लास उडदाची डाळ आणि 1 ग्लास पोहे असं प्रमाण ठेवायचं. तांदूळ 3 ह्याच्यामध्ये घ्यायचं, बाकीचे जे पदार्थ आहेत 2 ते सिंगल ह्याच्यामध्ये घ्यायचं. तर आता हे स्वच्छ धुवून घेतलेत मी. तांदूळ जास्तीत जास्त 5 ते 6 पाण्याने धुवायचं, म्हणजे जेवढं जमेल तेवढं तुम्ही स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यामुळे इडली पांढरी व्हायला मदत होते. अजूनसुद्धा काही टिप्स आहेत इडली पांढरी करण्यासाठी. तर मी तांदूळ सकाळी धुवून ठेवले होते, आता संध्याकाळी ते व्यवस्थित भिजलेत हे सगळे जिन्नस. तर आता आपल्याला एक एक करून वाटून घ्यायचे. तर सगळ्यात आधी पोहे वाटणार आहे मी, त्यानंतरनं तांदूळ आणि त्यानंतरनं डाळ. पोहे एकदम फाईन वाटायचे, एकदम बारीक असे पोहे वाटून घ्यायचे. तांदूळ एकदम बारीक वाटायचे नाहीत, ते सुद्धा कसे वाटायचे ते मी पुढे सांगणार आहे. इडली अगदी पांढरी शुभ्र राहण्यासाठी तांदूळ स्वच्छ धुवायचे आहेत, पण अजून काय करायचे ते सुद्धा पुढे सांगणार आहे मी. आणि सोड्याची गरज आपल्याला का पडणार नाही आहे ते सुद्धा सांगणार आहे. लहान मुलांसाठी सोडा जास्त चांगला नसतो, त्यामुळे विदाऊट सोडा आपण इडली कशी करायची एकदम मऊ लुसलुशीत, त्या ट्रिक काही मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज लाईक नक्की करा. तर इथे पोहे वाटून घेतलेत, पोहे एकदम फाईन वाटले ते मी. तांदळाचं पीठसुद्धा बघा आता वाटून घेतले मी. तांदूळ थोडंसं दाणेदार वाटायचे, खूप जास्त रवाळ वाटायचं नाही आणि खूप जास्त फाईनसुद्धा वाटायचं नाही आहे. आणि एक काळजी घ्यायची, आपण ज्यावेळेस हे सगळं वाटतोय त्यावेळेस यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, कारण की आपल्याला इडली करायची आहे आणि इडलीला जास्त पातळ पीठ झालं तर चालणार नाही. जर डोसे वगैरे असतील तर थोडंफार पातळ झालं तरी ॲडजस्ट होतं, पण जर इडलीचं पीठ पातळ झालं तर आपल्या इडल्या फुगत नाही, त्या चपट्या होतात. ज्यावेळेस तुम्ही करायला जाणार त्यावेळेस त्या चपट्या होतात.
दुसरी ट्रिक म्हणजे हे सगळं ज्यावेळेस तुम्ही वाटताय त्यावेळेस जे थोडंसं पाणी वापरताय ते जी डाळ भिजवलेली आहे आपण त्यातलं पाणी वापरायचं, त्यामुळे इडली फुगायला खूप मदत होते. ह्या डाळीचं पाणी लगेच फेकून द्यायचं नाही, संपूर्ण वाटून झाल्यानंतरच ते पाणी फेकायचं. जे काही वाटायचं आहे आपल्याला ते सगळं त्या डाळीच्या पाण्यातच वाटायचं. तर आता इथं व्यवस्थित मी वाटून घेतले. डाळसुद्धा बारीक वाटून घ्यायची, फक्त जे तांदूळ आहेत तेच थोडेसे रवाळ असे वाटायचे आहेत आपल्याला, खूप जास्त रवाळ नाही, थोडेसे. आता हे व्यवस्थित छान फेटून घ्यायचे आपल्याला, निदान 5 मिनटं तरी खूप छान फेटायचं. थोडीशी मेहनत लागते फेटायला, पण 5 मिनटं फेटलं की बस होतं. आता महत्त्वाचा जिन्नस तो म्हणजे साखर. हो, साखरेमुळं काय होतं, इथे मी थोडंसं पाणी घालते कारण की पीठ खूप जास्त घट्ट आहे त्यामुळे. तर साखरेमुळं काय होतं, आपल्या इडलीला एक चकाकी येते, त्यामुळे साखर आवर्जून घालायची आणि इडली करतेवेळी साखर नाही घालायची. ज्यावेळेस आपण हे वाटून घेतले रात्रीचं त्याच वेळेस साखर घालायची, त्यामुळे आपल्याला सोड्याची गरज पडत नाही आणि इडल्या आपल्या खूप छान टम्म फुगतात. त्याचबरोबर पुढे मी सांबर अगदी झटपट कसं करायचं आणि चटणीसुद्धा ते सुद्धा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप करू नका. आणि जर नवीन असेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. तर बघा बिना सोड्याचं किती छान असं पीठ फर्मेट झालेलं आहे आपलं, तुम्ही पाहू शकता. आणि इतर वेळेस हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये मी डब्यामध्ये ठेवते, पण सोड्याचा वापर नाही करत. तर डब्यामध्ये ठेवते त्यावेळेस, आता उन्हाळा आहे त्यामुळे मग पातेल्यात ठेवलेलं. अजिबात सोडा घालायला लागत नाही, चिमूटभर सुद्धा सोडा घालायला लागत नाही, फक्त साखर घालायची आपल्याला अर्धा चमचा ज्यावेळेस आपण हे पीठ भिजत ठेवतोय. तर आता सकाळचं बघा हे खूप छान असं झालेलं आहे फर्मेट. आता आपल्याला कमीत कमी 2 ते 3 मिनटं तरी हे व्यवस्थित फेटवून घ्यायचे, खूप जास्त वेळ लागत नाही फेटायला सुद्धा, 2 ते 3 मिनटं फेटलं तरी इनफ आहे. आता हे साईडला ठेवून देऊया, आधी सांबरची तयारी करून घेऊया आपण. शेवगा मी सेपरेट उकडून घेते, कारण की शेवगा जर कुकरमध्ये लावला तर खूप जास्त शिजला जातो, त्यामुळे. आता कुकरमध्ये मी इथे तुरीची आणि मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतली. जेवढ्या प्रमाणात तुम्हाला सांबर करायचे तेवढ्या प्रमाणामध्ये डाळ घ्या, पण आपण वरण थोडं घट्ट करतो, पण सांबर हे शक्यतो पातळ करायचं, जेणेकरून इडलीसोबत खायला चांगलं लागतं. तर इथे डाळ धुवून घातलेली आहे मी, त्यानंतर चिंच आणि गुळाचा खडा घातलाय. त्याचबरोबर कांदासुद्धा आत्ताच घालायचा आहे आपल्याला आणि टोमॅटोसुद्धा आत्ताच घालायचा आहे. अगदी झटपट होणारं सांबर दाखवते मी तुम्हाला, टेस्टमध्ये तुम्हाला फरक कळेल लगेच, कारण की ते सांबर जे करतो ना आपण नंतर फोडणी दिलेलं त्यापेक्षासुद्धा असं सांबर केल्यावरती खूप जास्त छान लागतं. आपण ह्याला नंतर फोडणी देणार आहोत पण वेगळ्या जिन्नसने. तर आता यात मीठ घातलं आहे आणि हिंग घातले.
लक्षात घ्या काय काय घातलेलं आहे ते. हळद टाकायची आणि पाणी घालायचे. ह्याच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून 5 मिनटं गॅस बारीक ठेवून व्यवस्थित डाळ शिजवून घ्यायची आहे. डाळ व्यवस्थित छान शिजली गेली पाहिजे, असं म्हणजे कण वगैरे राहिले नाही पाहिजे, कच्ची वगैरे राहिली नाही पाहिजे. त्यासाठी 3 शिट्ट्या करून घ्यायच्या म्हणजे डाळ व्यवस्थित शिजली जाते. नंतर ना आपण फोडणीसाठी काय करणार आहे ते तर तुम्हाला दाखवणारच आहे, पण कुकर होतोय तोपर्यंत लगेच चटणीची तयारी करून घ्यायची म्हणजे आपला वेळ वाचतो. तर इथे मी फुटाण्याची डाळ घेतली आहे, किसलेलं खोबरं घेतलं आहे सुक्कं, शेंगदाणे, मिरच्या, त्यानंतर चिंच, साखर आणि मीठ. हे सगळं मी आता मिक्सरच्या भांड्यामधनं वाटून घेणार आहे. तुमच्याकडे जर लिंबू असेल तर थोडं लिंबू घातलं तरी चालेल, पण माझ्याकडे लिंबू नव्हतं म्हणून मी चिंच थोडी जास्त वापरली आहे. पण लिंबू असेल तरी चिंच वापरायचीच आहे आपल्याला. आणि गूळ नाही घालायचा आहे, साखरच घालायची. आणि हां, इथे मी लसूण पाकळ्या विसरले होते, तर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्यासुद्धा आपल्याला यामध्ये घालायच्यात आणि थोडं थोडं करून पाणी घालून हे व्यवस्थित असं फाईन वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला चटणी जशी पातळ घट्ट करायची तशी ठेवायची. तडका देऊन घेऊया. तडक्यासाठी इथे मोहरी टाकली आहे, त्यानंतर ना मेथीदाणे घालायचेत आपल्याला 5-6, जास्त घालायचे नाही आहेत. आणि उडदाची डाळ घालायची आहे 1 चमचा. उडदाच्या डाळीमुळे खूप छान फ्लेवर येतो आपल्या चटणीला. आणि ते माझ्याकडे लाल मिरच्या होत्या म्हणून मी त्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत आणि थोडंसं हिंग घालणार आहे. आपला तडकासुद्धा झालेला आहे. गॅस आता बंद करायचा आहे आणि हा तडका ह्याच्यावरती घालून घ्यायचा आहे. खूप जास्त छान लागते, अगदी झटपट होते बघा, चटणीला जास्त मेहनत नाही आहे. तसंच सांबरसुद्धा फोडणी कसं द्यायचं ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. आणि जर अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्की करून घ्या, कारण की खूप मेहनत करून 2-2 दिवस अशा रेसिपी शूट करायला जातात आणि मग नंतर ते सगळे तुकडे जमा करून एडिटिंगला पण वेळ जातो. तर आम्ही एवढे छान छान रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, तर प्लीज आमच्यासाठी एक लाईक नक्की करत जा. तर आता चटणी झालेली आहे आणि सांबरचा कुकरसुद्धा आपला थंड होतोय, तोपर्यंत आपण इडल्या करून घेऊया. म्हणजे कसं इडलीचा कुकर होईपर्यंत आपलं सांबराला फोडणी देऊन होईल आणि सांबर उकळेलसुद्धा. तर आता इथे मला पाणी थोडं वाटत होतं घट्ट पीठ, त्यामुळे मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही आहे पीठ आणि खूप जास्त घट्टसुद्धा ठेवायचं नाही आहे. जर खूप जास्त घट्ट पीठ ठेवलं तुम्ही तर इडली गच्च होते, ती फुगत नाही, आणि जर खूप पातळ झालं तर इडल्या चपट्या होतात. तर तुम्ही पीठ पाहू शकता, असं पीठ ठेवायचं आहे आपल्याला. मेन पिठावरती इडली कशी होईल हे अवलंबून असतं, त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या. तर आता मीठ घालून घ्यायचं आहे आठवणीने आणि आता मीठ घालून हे पुन्हा एकदा थोडंसं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता संपूर्ण व्हिडिओमध्ये सोड्याचा जरासुद्धा वापर केलेला नाही आहे, पण साखरेमुळे खरंच सोडा आहे ना, साखर हे सोड्याचं काम करतं असं तरी मला वाटतं, कारण की मी सुद्धा सुरुवातीला सोडा घालायची, पण ज्यावेळेस मला ही ट्रिक समजली ना, आणि ही ट्रिक मला माझ्या मम्मीकडनं समजली आहे की सोड्याऐवजी साखर वापरायची रात्रीचं भिजत घालताना, खरंच पण ही ट्रिक काम करते, तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर आता जे इडली पात्र आहे त्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचे संपूर्ण इडली पात्रांना.
आणि त्यानंतर ह्यामध्ये बॅटर भरून घ्यायचं आहे आपल्याला. बॅटर भरताना डायरेक्ट नाही भरायचं, थोडंसं तरी त्याला फेटायचं आणि त्यानंतर ना मग व्यवस्थित असं बॅटर भरायचं आहे. खूप जास्त असं भरायचं नाही आहे आणि कमीसुद्धा भरायचं नाही आहे. जर खूप कमी कमी भरलं तर इडल्या लहान लहान होतात आणि खूप जास्त भरलं तर मग त्या खूप जास्त ओव्हर फुगतात आणि बॅटर मग इकडे तिकडे जाऊन इडलीचा आकारसुद्धा बिघडतो. त्यामुळे प्रमाणामध्ये बॅटर भरायचं आणि एक 5 ते 7 मिनटं झाकण ठेवून बारीक गॅसवरती होऊन द्यायचं. तर आता इथे मी सांबराला फोडणी देणार आहे. पातेलं ठेवलं आहे, पातेल्यामध्ये तेल घालून त्यामध्ये मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडून द्यायची आपल्याला, त्यानंतरच जिरं घालायचं आहे त्यामध्ये. आणि जिरं घातल्यानंतर मी ते मेथीदाणे घातलेत आणि त्यानंतरनं उडदाची डाळ घातलेली आहे. थोडेसे मेथीदाणे घालायचेच आणि जिरंसुद्धा घातले मग. तर हे व्यवस्थित छान परतवून घेतलं की त्यानंतरनं लसूण घालायचं आहे आपल्याला. लसूण ठेचून घालायचं आहे, त्यामुळे त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो सांबरमध्ये. आणि कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर फोडणीमध्ये आवर्जून घाला, कारण की कोथिंबीर फोडणीमध्ये घातली की खूप छान टेस्ट येते. आणि इथे माझा थोडासा कॅमेरा हलला आहे, तर ठीक आहे असो. आता हे सगळं व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. आणि अद्रक जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच घाला, पण मला सांबरमध्ये अद्रक आवडत नाही म्हणून मी नाही घातले. त्यानंतर ना हिंग घालायचं आहे आपल्याला थोडंसं. आपण वरण शिजताना हिंग आणि हळद घातलेली आहे, त्यामुळे इथे कमी प्रमाणात घातलं आहे मी हिंग आणि हळद. इथे बेडगी मिरची पावडर घातली आहे सांबरला कलर येण्यासाठी. सांबर मी खूप जास्त तिखट नाही करणार आहे, त्यामुळे एकच चमचा लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तिखटाचं प्रमाण. 1-1.5 चमचे बेडगी मिरची पावडर आणि 1 चमचा तिखट घातलेलं आहे. त्यानंतर ना इथे 5 रुपयावाले सांबर मसाल्याचे 2 पॅकेट घालणार आहे मी, कारण की सांबर थोडं जास्त करणार आहे. तर त्यामुळे तुम्ही त्या प्रमाणामध्ये घालू शकता ज्या क्वांटिटीत तुम्हाला सांबर करायचं आहे. नंतर ना चाखून पाहायचं, जर वाटलं सांबर मसाला कमी वाटतोय तर तुम्ही नंतर वरतून घातलात तरी चालणार आहे. आता हे व्यवस्थित तेलावरती एक अर्धा मिनटं फक्त परतवून घ्यायचं आहे. जास्त वेळ तेलावरती त्याला परतायचं नाही आहे, नाहीतर मसाले करपतात. त्यानंतर जो उकडून घेतलेला शेवगा होता तो घालायचा आहे. शेवगा उकडताना त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, कदाचित मी सांगायचं विसरली आहे मगाशी. शेवगा उकडताना व्यवस्थित थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि ही डाळ पाहू शकता तुम्ही, अगदी परफेक्ट शिजलेली आहे, तिचा गाळ झालेला आहे अगदी परफेक्ट असा. तर मग डाळसुद्धा आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायची आहे. त्याच कुकरच्या भांड्यामध्ये मी पाणी घालून पुन्हा थोडी डाळ घालून खूप पाणी घालून घेतलेलं आहे, कारण की सांबर खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही आणि खूप जास्त पातळही करायचं नाही. तर तुम्ही बघू शकता नंतरनं सांबरला उकळी आल्यानंतरनं ते थोडं अजून घट्ट होतं, त्यामुळे मध्ये मध्ये हलवून चेक करा. तुम्हाला वाटलं तर थोडं पाण्याचं प्रमाण वाढवा. खूप जास्त घट्ट सांबर ठेवू नका, कारण की इडलीसोबत थोडं पातळ सांबरच छान वाटतं. अर्थात तुम्हाला जसं आवडत असेल तसं तुम्ही करू शकता.
तर आता मी कोथिंबीरसुद्धा वरतून घालून घेतलेली आहे. आणि आता आपलं सांबर उकळतं आहे तोपर्यंत मीठ घालायचं राहिलेलं तर मीठसुद्धा घालून घेतले. तर सांबर उकळतं आहे तोपर्यंत आपण हा इडलीचा कुकर आहे तो बघूया झाला आहे की नाही. तर बघा चमच्याला चिटकलं नाही आहे, सुरी किंवा चमचा त्यामध्ये घालून पाहायचा, जर चिटकलं नाही तर समजायचं आपल्या इडल्या अगदी परफेक्ट अशा शिजलेल्या आहेत आतनं. आणि आता हे काढून घ्यायच्या. ते खूप गरम आहे आणि कपड्याने पकडलं आहे मी, त्यामुळे हातावरती एवढं म्हणावं असं नीट जमत नाही ते पकडायला, पण इडल्या अगदी सहज निघतात. मी तुम्हाला खाली ठेवून करूनसुद्धा दाखवते. जमिनीवरती ठेवून केलं की अगदी परफेक्ट अशा पटकनी उचलल्या जातात. पाहू शकता तुम्ही किती मऊ झाल्या ते, जाळी बघा तुम्ही आतमध्ये आणि अगदी पांढऱ्या शुभ्र पडल्या ते इडल्या. खूप छान अशी जाळी पडते त्याला. खरंच तुम्ही ही ट्रिक एकदा नक्की करून बघा, तुम्हाला जाणवेल तुमच्या आधीच्या इडल्यांमधला आणि ह्या इडल्यांमधला फरक. आणि इडली अगदी सहज निघते. पण एवढं एक आहे की इडली पात्र खूप जास्त थंड होऊन द्यायचं नाही, ते गरम असतानाच इडल्या काढायला घ्यायच्या, म्हणजे इडल्या व्यवस्थित निघतात. खूप जास्त थंड झाल्या की त्या खाली राहतात. तर ह्या इडल्या काढून होईपर्यंत आपलं सांबरसुद्धा उकळलेलं आहे व्यवस्थित. तर चला वाट कोणाची पाहायची, मग लगेच नाश्ता करायला बसायचा. आणि हा व्हिडिओ पाहिला आहे तुम्ही संपूर्ण, त्यामुळे प्लीज जर आवडला असेल थोडा तरी तर एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा, कारण की तुमचं एक एक सबस्क्राईब, तुमचं एक एक लाईक हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.